नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती पाठ क्रमांक एकोणावीस मले बाजाराला याचं बाई या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न एक, तीन चार वाक्यांत उत्तरे लिहा. अ प्रश्न, बाजाराला जायचे नाही असे बाई का म्हणतात? उत्तर, बाजारातून वस्तू प्लास्टिकच्या पिशव्यांमधून आणाव्या लागतात. वस्तू डब्यांत भरून प्लास्टिकच्या पिशव्या फेकून दिल्या जातात. त्या गटारात अडकून नाल्या तुंबतात, म्हणून बाजारात जायचे नाही असे बाई म्हणतात. हा प्रश्न, कॅरी बॅग इतरत्र फेकून दिल्याने काय घडते? उत्तर, कॅरी बॅगा इतरत्र फेकून दिल्याने गटारे तुंबतात, जनावरे त्या चारा म्हणून खाऊन मरतात, समुद्र किनाऱ्यावरच्या कासवांसारखी जलचरेही मरतात, शेतात पीक येत नाही, कॅरी बॅगांपासून सजीवांना धोका आहे. ई प्रश्न, बाईच्या हरणीचे मरण का ओढवले? उत्तर, बाईच्या हरणी नावाची म्हैस होती. तिने चारा समजून प्लास्टिकच्या कॅरी बॅगा चघळल्या, त्या पोटात गेल्या म्हणून बाईच्या हरणीचे मरण ओढवले. प्रश्न क्रमांक दोन मधील प्रश्न क्रमांक दोन असे का घडले? त्यामधील अ प्रश्न, काळी माय ओसाड झाली असे का घडले? नांगरलेल्या जमिनीत प्लास्टिकची जाळी अडकते, शेतात पीक येईनासे होते म्हणून काळी माय ओसाड झाली. हा प्रश्न, सरकारने आदेश काढून संदेश दिला असे का घडते? प्लास्टिकच्या कॅरीबॅगामुळे जनावरांचे मरण ओढवते, शिवाय सजीवांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो म्हणून सरकारने आदेश काढून संदेश दिला. प्रश्न दोन मधील ई प्रश्न आहे, समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले. उत्तर, समुद्रातील पाण्यात प्लास्टिकच्या कॅरीबॅगांना विळखा बसला म्हणून समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले. ई प्रश्न, बाई बाजाराला जायला तयार झाल्या. उत्तर, प्लास्टिकची पिशवी वापरायची नाही, त्याऐवजी कापडाची किंवा कागदी पिशवी वापरून पृथ्वीची काळजी घ्यायची असे प्रतिज्ञापूर्वक ठरले म्हणून बाई बाजाराला जायला निघाल्या. प्रश्न क्रमांक तीन, कोण कोणास व का म्हणाले? अ प्रश्न, सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय? उत्तर, असे तिसरा पहिल्याला म्हणाला. कारण सरकारने प्लास्टिक नका वापरू असा संदेश बातमीतून दिला. हे पहिल्याने सांगितले म्हणून दुसऱ्या तिसऱ्याने हे वाक्य उच्चारले.
आ प्रश्न, प्लॅस्टिकची जाळी वरती आली. उत्तर, असे बाई तिसऱ्याला म्हणाली. कारण तिसऱ्याने काळी माय ओसाड कशी होते हे बाईला विचारले म्हणून बाई तिसऱ्याला असे म्हणाली. प्रश्न क्रमांक चार, कोणकोणत्या प्लास्टिक वस्तूंचा पुन्हा वापर करता येईल याबाबत मित्रांशी चर्चा करा व त्यांची यादी तयार करा. उत्तर, पुन्हा पुन्हा रिफिल टाकता येईल असा पेन, फाईल कव्हर, प्लास्टिकचे धान्य भरवायचे पोते, प्लास्टिकची सुतळी, प्लास्टिकचे जाड ग्लास, प्लास्टिकचे चमचे, हळदी कुंकू इत्यादींसारखे डब्बे. शोभेसाठी प्लास्टिकची फुले मळली की धुता येईल व पुन्हा वापरता येतात इत्यादी. प्रश्न क्रमांक पाच, तुम्ही किराणा दुकानात गेले असता कापडी पिशवी घेऊन न येणाऱ्या काकांना दुकानदाराला प्लास्टिकची पिशवी मागितल्यानंतर तुम्ही काका व दुकानदार यांतील संवाद लिहा. संवाद आहे, काका दुकानदाराला, माझा किराणा माल झाला का काढून? आता मोठी प्लास्टिकची पिशवी द्या. दुकानदार, थांबा हा देतो. मी, दुकानदार काका, अजिबात प्लास्टिकची पिशवी देऊ नका त्यांना. काका, का रे बाळा, या वस्तू घरी कशा नेऊ? मी प्लास्टिकच्या पिशवीचे जादा पैसे देतो हवे तर. मी, प्रश्न पैशांचा नाही काका, पर्यावरणाचा आहे. दुकानदार, म्हणजे काय रे? मी, या प्लास्टिकच्या पिशव्या गटारात अडकतात, गटारे तुंबतात, रोगराई वाढते. काका, एका पिशवीने काय आभाळ कोसळणार आहे? मी, तसं नव्हे काका, हे पहा, सगळ्यांनीच असा विचार केला तर मग अनर्थ होईल. काका, तो कसा रे बाळा? मी, काका तुम्हाला माहीत आहे का, प्लास्टिक खाऊन गुरेढोरे मरतात, समुद्रातील जलचर मरतात, आपल्याला सुद्धा धोका निर्माण झाला आहे. काका, असे का बरे, मग वस्तू कशात नेऊ? मी, कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा, मी तुम्हाला विनंती करतो. काका, पटलं बरं मला, आजपासून मी प्लास्टिक पिशव्या वापरणार नाही आणि दुसऱ्यांनाही देणार नाही. दुकानदार, मला एक कापडी व कागदी पिशवी द्या. दुकानदार, या घ्या. मी, thank you काका. दोन्ही काकांना thank you. दोघे, तू कशाला thank you, आम्हीच thank you.
प्रश्न क्रमांक सहा, ओला कचरा व सुका कचरा यामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश होतो याबाबत मित्रांशी चर्चा करा व त्यांची यादी तयार करा. ओला कचरा भाजीपाला, उरलेली भाजी, चहाची पत्ती, केळीच्या साली. सुका कचरा कागदाचे पुठ्ठे, रद्दी पेपर, टाकाऊ घन कचरा, केसांचा गुंता, ई कचरा, पेन ड्राईव्ह, सीडी. प्रश्न क्रमांक सात, प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद केल्याने कोणकोणते फायदे होतील याची कल्पना करा व लिहा. उत्तर, गटारे तुंबणार नाहीत, सांडपाण्याच्या वाटा मोकळ्या होतील, शेतांची हानी होणार नाही, गुरेढोरे मरणार नाहीत, समुद्रातील जलचर जगतील, रोगराई होणार नाही, पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन होईल. प्रश्न क्रमांक आठ, शाळा शाळांमधून प्लास्टिक कचरामुक्त अभियान हा उपक्रम राबवला गेला. प्लास्टिकचा कचरा गोळा करताना तुम्ही कोणकोणत्या वस्तू उचलल्या ते लिहा. उत्तर, प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या छोट्या मोठ्या वस्तू, प्लास्टिकच्या कॅरी बॅगा, प्लास्टिकच्या मोडलेल्या बाहुल्या व इतर खेळणी, प्लास्टिकच्या दोऱ्या, वायर्स व इतर वस्तू. खेळूया शब्दांशी. अ खालील शब्द प्रमाण भाषेत लिहा. नाही नाही, संसाराला संसाराला, म्हणजे म्हणजे, समद्या सगळ्या, म्हणते म्हणते, माझी माझी, तेचेसाठी त्याच्यासाठी, डोल्यातून डोळ्यातून, एवढंच एवढंच, हाय आहे, व्हय होय, त्यो तो. हा प्रश्न, खालील वाक्य वाचा. माझी आजी अंगठा बहादर आहे. अंगठा बहादर म्हणजे अशिक्षित. असेच खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या, त्यांचा वाक्यात उपयोग करा. आता अकलेचा कांदा मूर्ख माणूस वाक्यात उपयोग. महेश स्वतःला फार बुद्धिमान समजतो, पण तो अकलेचा कांदा आहे. उंटावरचा शहाणा मूर्ख मूर्खपणाला सल्ला देणारा. पर्यावरणाच्या प्रश्नावर गावकरी चर्चा करीत असतात. उंटावरचा म्हणाला, असलेली झाडे आधी तोडा. उंबराचे फूल क्वचित भेटणारी वस्तू. वाक्यात उपयोग आहे. मास्तर सहा महिन्यांनी गावात आले, अगदी उंबराचे फूल झाले आहेत. एरंडाचे गुऱ्हाळ कंटाळवाणे भाषण. माईक काय हातात आला, सरपंचांनी एरंडाचे गुऱ्हाळ लावले.
कळीचा नारद भांडणे लावणारा वाक्यात उपयोग आहे. एखादा मुद्दा हळूच सोडून सुरेश नामानिराळा होतो, अगदी कळीचा नारद आहे. गळ्यातला ताईत अतिशय प्रिय वाक्यात उपयोग वर्गातला परेश आजकाल गुरुजींच्या गळ्यातला ताईत झाला आहे. जमदग्नी अतिशय रागीट मनुष्य. अगदी क्षुल्लक गोष्टीवरून पटकन चिडणारे काका जमदग्नीचा अवतार झाले आहेत. आठ. झाकले माणिक साधा पण गुणी मनुष्य. वाक्यात उपयोग आहे सरिता जिल्ह्यात सर्वप्रथम येईल याची कुणालाच कल्पना नव्हती, झाकले माणिक होती ती. दीड शहाणा मूर्ख वाक्यात उपयोग कुठल्याही विषयात नाक खुपसणारा अरुण दीड शहाणा आहे. लंकेची पार्वती अंगावर दागिने नसलेली स्त्री. लग्नात सोन्याने मढलेली पूजा एका वर्षात अगदी लंकेची पार्वती झाली. हे करून पाहूया. अ टाकून दिलेल्या प्लास्टिकच्या वस्तूमध्ये रोपटी लावा व छान बाग तयार करा. आ आहे प्लास्टिकच्या पिशव्या न वापरण्याच्या संदर्भात गटनिहाय किमान दहा घोषवाक्य तयार करा. कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचे रक्षण करी. प्लास्टिक हटवा, पर्यावरण वाचवा. प्लास्टिकचा वापर टाळा, निसर्गाचे नियम पाळा. प्लास्टिकला करा गुड बाय, स्वच्छ ठेवूया धरणी माय. कापडी पिशवीचा करू स्वीकार, प्लास्टिकच्या पिशव्यांना राम राम. कापडी पिशवी हाय, प्लास्टिक पिशवी बाय. पर्यावरणाशी नाते जोडा, प्लास्टिकचा वापर सोडा. प्लास्टिक हटवा, रोगराई पळवा. प्लास्टिकमध्ये नाही शान, मिटवूया याचा नामोनिशान. पर्यावरणाचे रक्षण करू, प्लास्टिकचा वापर टाळू. ई प्रश्न, male bajarala jayache bai या पटनाट्याचे वर्गात सादरीकरण करा. त्यानंतर खालील तक्ता पूर्ण करा. साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ दिलेला आहे. आता अपूर्ण वर्तमान काळातलं वाक्य दिलेलं आहे, आजी भाजी विकत आहे. त्याचा आपल्याला साधा वर्तमान काळ काय येणार आहे, आजी भाजी विकते आणि पूर्ण वर्तमान काळ येणार आहे, आजीने भाजी विकली आहे. त्यानंतर सोनाराने दागिने घडवला आहे. या पूर्ण वर्तमान काळातील वाक्याचं अपूर्ण वर्तमान काळ आणि साधा वर्तमान काळ कसा येणार आहे, तर बघा साधा वर्तमान काळ आहे सोनार दागिने घडवतो, अपूर्ण वर्तमान काळ सोनार दागिना घडवत आहे. त्यानंतर तिसरं वाक्य आहे आज पाऊस आला. हे आहे साधा वर्तमान काळातील वाक्य. अपूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे आज पाऊस येत आहे आणि पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे आज पाऊस आला आहे. त्यानंतर चौ-, चार नंबर वाक्य दिलेलं आहे अजय सहलीला जात अजय सहलीला जात आहे. त्यातील साधा वर्तमान काळाचं वाक्य अजय सहलीला जातो आणि पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे अजय सहलीला गेला आहे.
पाच नंबर वाक्य, आई बाळाला भात भरवते. आई बाळाला भात भरवते याचा अपूर्ण वर्तमान काळ, आई बाळाला भात भरवत आहे आणि आईने बाळाला भात भरवला आहे. खालील चित्रांचे निरीक्षण करा. चित्रातील हे दृश्य पाहून सूचनांचे फलक तयार करा. पहिलं वाक्य आहे, पाणी वाया घालवू नका. कचरा कचरा कुंडीत टाका. कुठेही कचरा टाकू नका. बागेची स्वच्छता राखा. विद्यार्थ्यांना कचरा गोळा करायला सहकार्य करा. खालील चौकटीत काही म्हणींचे अर्थ दिलेले आहे दिले आहेत ते वाचा. त्यावरून म्हणी ओळखा व लिहा. न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती वाईट दिसते, त्या व्यक्तीचे काम आवडत नाही. तर याची म्हण आहे, नावडतीचे मीठ आळणी. एखाद्या माणसाला काम करता येत नसेल की तो कारणे देत असतो. नाचता येईना अंगण वाकडे. एखादी गोष्ट तात्काळ व्हावी याकरिता काही लोक उतावळेपणाने जे उपाय करतात त्यांना हे म्हटले जाते. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. जे समोर दिसते त्यासाठी कोणत्याही पुराव्याची गरज भासत नसते. हाताच्या कंकणाला आरसा कशाला. Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.